पाहिजे. आपण सगळे आलेले आहोत. मला तुम्हाला शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने एकच सांगायचं आहे की सर्व पक्षाच्या पलीकडे जाऊन इथे तुम्ही सगळ्या लोकांना एकत्रीकरण जे झालेलं आहे ते फक्त एकत्र एकत्र न लढता एकटे एकटे लढून जे अपयश भेटलंय, मागच्या 5-10 वर्षापासून जो न्याय भेटलेला नाहीये, त्याच्यासाठी तुमच्या समोर एवढे सगळे लोक तुमची गाठ बांधून आपण प्रशासनासमोर उभे आहोत. 2012ला बी 4,000 रेट होता सोयाबीनचा, आज 4,500 आहे. 12 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये तुम्हाला माहिती आहे आपला खर्च तिप्पट झालेला आहे, पण आपल्याला 4,500 5,000च्या वर बोलत नाहीत. 10,000 रुपये एकरी भेटून आपले घर कसे चालणार आहेत? आपण जगू शकत नाही, आत्महत्या होतात. इथे मोठे मोठे कार्यक्रम होतात, कार्यक्रमांना भेटी द्यायला वेळ आहे, पण आत्महत्याच्या झालेल्या विचारावर किंवा त्या बातमीवर बोलायला कुणाला वेळ नाही, बघायला वेळ नाही. कृषी मंत्र्यांची किंवा बाकी शासनाच्या लोकांची एवढीच जिम्मेदारी आहे का? सगळे जिल्ह्याचे कार्यक्रम तालुक्याला घडतात, आम्हाला वाटतं न्याय मिळेल, पण तालुक्याचा कार्यक्रम होतो, करोडो रुपये खर्च होतात आणि नाचा नाचा होऊन सगळे कार्यक्रम, आपल्या गावात पाणी पडलेलं असतं, लोकांच्या घरी किराणा नसतो, पण ह्यांना मोठे कार्यक्रम करायचे असतात. आम्हाला हरकत नाही. पालकमंत्री झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एवढ्या लोकांना एकत्रित का यावं लागतं? का तुम्ही गोरगरीब शेतकऱ्यांचं शोषण करता? त्याच्यामुळे आपण सगळे इथे आलेले आहोत, बाकी लोक पण इथे बोलणार आहेत. माझं तुम्हाला एकच आहे, शेतकरी जगला पाहिजे. आपल्या मागण्या जे कबुली झालेली, आपण नवीन मागणी करत नाही शेतकरी मित्रांनो, तेवढंच आमचं म्हणणं आहे की जे बोलताव ते पाळा. धन्यवाद.
शेतकरी संघर्ष समितीच्या नेत्यांनी प्रत्येकाने फक्त अवघे 5 मिनिटात आपले विचार मांडायचे. यानंतर
या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो.
पहिलं